क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आंधळी धरणातून माणगंगेमध्ये कृष्णामाईचे पाणी सोडले. कृष्णामाई माणगंगेकडे झोपावली आहे आणि आता आनंदाश्रूंना वाट मोकळी झाली. जिहे कठापूर योजनेअंतर्गत कृष्णामाईचे पाणी आंधळी धरणामध्ये सोडण्यात आले होते. मुबलक पाणीसाठा झाल्यानंतर पहिल्यांदाच हे पाणी माणगंगेत आज सकाळी माझ्या हस्ते मतदारसंघातील ग्रामस्थ, शेतकरी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पूजन करून तलावावरील गेट फिरवून पाणी माणगंगेत सोडण्यात आले. या पाण्याने माणगंगा नदीवरील बंधारे भरले जातील. यामुळे माणगंगा नदी परिसरातील शेतीतील विहिरींची पाण्याची पातळी वाढण्यास मदत होणार असून शेतकऱ्यांना या पाण्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. पाणी सोडल्याने पिण्याच्या पाण्यासह सिंचनाचा पाण्याचा प्रश्न सुटण्यास मोठी मदत होणार आहे. हे पाणी पुढे राजेवाडी तलावपर्यंत जाणार असून अनेक गावाचा पाण्याचा प्रश्नही सुटणार आहे. पाणी माणगंगेमध्ये झोपवताच जमलेल्या समुदायाने जिहे कठापूरचे पाणी आणून वचनपूर्ती केल्याने जयघोष केला. पिढ्यानपिढ्या फक्त पाण्याचे आश्वासन ऐकणाऱ्या जनतेला वास्तव्यात पाणी आणण्याचा शब्द दिला होता. त्यासाठी गेले अनेक वर्ष अडथळ्यांवर मात करत जिहे कठापूरचे पाणी माण तालुक्यात आणून मी जनतेला दिलेला शब्द पूर्ण केला आहे. हे पाणी आंधळी धरणामध्ये येताच दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या माणदेशी जनतेचा ऊर आनंदाने भरून आला होता. आज हे पाणी माणगंगेत सोडल्यानंतर अनेकांनी हर्षोल्लासाने बेभान होऊन पाण्यात डुबण्याचा आनंद लुटला. यावेळी संजय गांधी, अर्जुन काळे, दादासाहेब काळे, अतुल जाधव, गणेश सत्रे, विजय सिन्हा, हरिभाऊ जगदाळे, सोमनाथ भोसले, सिद्धार्थ गुंडगे, विलासराव देशमुख, बाळासाहेब पिसे, सुनील पोरे, डी एस काळे, बाबासाहेब हुलगे, कृष्णा सिंचन विभाग सातारा कार्यकारी अभियंता प्रगती यादव मॅडम, मतदारसंघातील ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने या सुवर्ण क्षणासाठी उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.